पुण्याच्या मंगळवार पेठमधील मनपाच्या कमला नेहरू रुग्णालयात दहशतवादी शिरल्याची अफवा पसरल्यानं खळबळ उडाली. रुग्णालयात चार संशयित फिरत असल्याची माहिती एका नागरिकानं पोलीस नियंत्रण कक्षाला दिली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन तिघांना ताब्यात घेतले. ताब्यात घेतलेले तीन जण बिहारचे असल्याची माहिती आहे. या भागात मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. घटनास्थळावरून आढावा घेतलाय प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल.
कमला नेहरू हॉस्पिटलमध्ये सकाळी गोंधळ उडाल्याची माहिती समोर आली. याच कमला नेहरू रुग्णालयात चार काही संशयित तरुण होते, त्यातला एक जण पळून गेल्याची माहिती आहे. चा तीन जणांना उर्वरित पोलिसांनी ताब्यात घेतलंय. सध्या चौकशी त्यांची सुरू आहे. काय नेमकं घडलं होतं हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. कालही या संशयित तरुणांचा वावर या ठिकाणी होता. काल तुम्ही काय म्हणाला होतात आणि आज नेमकं काय घडलं?
ॲक्च्युली काल सकाळी साडे अकरा बाराच्या दरम्यानच मला माहिती मिळाली होती. आमचे कार्यकर्ते जे कायम ऑनफिल्ड फिरत असतात, आमच्या हेमंत गायकवाड आणि शिवम च्या माध्यमातून मला लक्षात आलं होतं या गोष्टी. त्यांनी निदर्शनास आणून दिल्या होत्या की ताई, सोनवणे हॉस्पिटल जे आहे लोहिया नगरचं, तिथे संशयित फिरतायत, तीन चार आहेत आणि ते बांगलादेशीमध्ये बडबड करतायत. तर फोटो वगैरे आला. मी ताबडतोब त्या क्षणाला लोकांना जनजागृती व्हावी आणि पोलिसांनाही सर्चमध्ये मदत व्हावी यासाठी मी माझ्या ऑफिसमधून व्हिडिओ काढला आणि त्या व्यक्तीचा फोटो व्हायरल केला आणि पोलिसांना आवाहन केलं की कॅमेऱ्याच्या माध्यमातून ही व्यक्ती कुठे कुठे गेलेली आहे ते तुम्ही चेक करा आणि असेल तर त्याला पकडा. तर आज मला सकाळी पोलीस स्टेशन कमला नेहरू हॉस्पिटलमधून फोन आला की तुम्ही ज्यांना काल व्हायरल केलं होतं त्यांना आम्ही पकडलेलं आहे आणि ते संशयित आहेत. लोकांनी त्यांच्या हातात गन बघितली आणि ते जोरजोरात आपटत होते कुठल्या तरी काउंटरवर. तर हे बघून या ठिकाणी पूर्ण चार पाच मजल्यांवर एकच गोंधळ आणि गदारोळ उडाला की अतिरेकी घुसलेले आहेत, संशयित घुसलेले आहेत आणि त्या ठिकाणी पोलिसांना कळवण्यात आलं. पोलीस आले, पोलिसांनी माझं मी जी पोस्ट केली होती ती चेक केली आणि तो व्यक्ती पण तोच आढळून आला आणि आता त्याचं सीपींच्या म्हणण्याप्रमाणे तिथे त्याची चौकशी सुरू आहे. परंतु गेली तीन दिवस हे तिघं चौघं कमला नेहरू हॉस्पिटलला सारखं येत आहेत हे आता आतमध्ये मला कळलेलं आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकर समेत ज्ञानेश्वर चौतमल, pudhari news, Pune.
ती फोटो आणि ती मेसेज हॉस्पिटलचे काही जणांकडे असल्यामुळे त्यांना संशय वाटला. त्या संशय असल्यामुळे ते फोटो वगैरे त्यांनी मॅच करून पाहिली तर त्या लोकाला त्यांनी त्यावेळी आपल्याकडे बसून घेऊन पोलिसाला इन्फॉर्म केला की असे प्रकारचे व्यक्ती आमच्याकडे आलेले आहेत, त्याच्या काहीतरी फोटो वगैरेमधून ते त्यांना पाहिला ते संशय वाटत होता. पोलीस त्या ठिकाणी गेली, पोलिसांनी त्याच्याकडून विचारपूस केली. विचारपूस केल्यानंतर आम्ही विचारपूस करण्यासाठी त्यांना पोलीस स्टेशनला आणलं आहे. कारण नागरिकांनी आणि तिथे काम करणारे जे वैद्यकीय स्टाफ आहे त्यांनी संशय व्यक्त केल्यामुळे आम्ही त्याची जे तपासणी आहे ते करणे गरजेची आहे. त्यामुळे त्याची सध्याची जे व्हेरिफिकेशन चालू आहे.